काय होय ना?
मी तुले कावर बोलाव?
का बा?
पोऱ्याने टेन्शन दिलं.
ते कोणचं?
पोऱ्या बायको मागे राहिना.
मग काही टाकायला लागल.
अ, ते काय तुला माहित तुला माहितीये का का? हा.
काही टाकायला लागल.
अ, क- हा? ऐ!
राम राम काका.
काय रे बेटा संध्या?
बरं आहे ना?
बरे.
हा?
कोण
मन भाऊ ना पोरे मना डिकरा येतो.
तुमना डुकरा आहे?
बरं ना डिकरा म्हण रे.
बाबा याल म्हणा उभा राहील म्हणा,
हा
उभा.
हा
उभा राय म्हणा उभा.
अरे उभा आहे रे, उभा आहे ना रे.
हा एवढं एवढं हात पाय रे बाबा.
हा
बावले ना आपला कासमपुरामा फिरू द्यावा नाही. हा कासमपुरामा बावले फिरू द्यावा नाही म्हणत कुत्रा तो टाकतील ना.
हा हा आपलं
बाळू ना वैकी ना कुत्रा आहेत त्या. हा, बरं आहे काका?
बरे बरे बरे.
पाचच पिल्ला शे मागे दोन टाइमला काय एवढ्या खत कमी पडी गई तारे.
आपला मुक्का मार्या. बरं आहे काका?
बरे बेटा, बरे बरे.
पोरं सोर बाल बच्चा हो नाही एकच राहत रे भाऊ.
आनंदमय. एकच रास.
म्हातारा म्हातारी बुट्टा बाटी हो नाही एकच राहत.
आनंदमय.
काका हो, बरं आहे ना?
काय बेटा? बरे बरे बरे.
मन वहिनी बरी का?
तुम्ही हा काय जाय?
मन वहिनी बरी का म्हणत काका?
मी तुला कोण आहे? मन करणी बाई.
वहिनी
नालायक. लाज वाटत रे तुले काकान बायको
चमकार आहे ना? हा.
शर्ट लाग राय ना. लाज वाटत तुले काकान बायको वहिनी म्हण. काढू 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 का देखा ना बाबा येईल काय लाज वाटत का?
हा ना.
कुशाल काकान बायको वहिनी म्हण. काढू. अरे येडा काकानी बायको अक्कड सासू.
हा <laughs> काकानी बायको आ. नालायक मूर्ख.
नाही चाल नाही चाल जाणार रातभर.
तुला माहितीये का पोऱ्याने टेन्शन दिलं.
काय? मग काही टाका लगन.
अ करी टाकाना लगन न्याय जंगलमा जाऊन लाकूड सापडत नाही, एवढा बिकट प्रसंग आहे का?
मग
ओ संजय, अरे बाबाले एवढा थंडीमा लाकूड का बरं पाहिजे?
अरे तुला मग आला ले.
अरे येडा, लाकूड मापणं पाहिजे, नाही ते तुला ना तोंड फुटी जा.
एवढा तो बाकीना विषय कट कर.
हा
अरे आज तरुणोत्सव कितला बिकट प्रसंग आहे.
हा ना.
अरे जीवनात येऊन लग्न दोनच आहे, तोरणदार किंवा मरणदार, हे दोनच लग्न आहे. जीवनात ते जरी होत नसेल किती बिकट प्रसंग आहे. आज तरुणांवर किती बिकट प्रसंग आहे. चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षनी वय वय चालणी तरी त्यासले पोरी भेटतीत नाही. एवढा बिकट प्रसंग तरुणसवर आहे.
अहो बाबा, पहिले कसं होतं, आधी शंभर टक्क्यावर मुली होत्या, पन्नास टक्क्यावर मुलं होती, बरोबर आहे का नाही? सांगायचं तात्पर्य म्हणजे पाच नवऱ्यात एक नवरदेव. नंतर मुलींची संख्या कमी झाली, मुलांची संख्या जास्त झाली. शंभर टक्क्यावरच्या मुली पन्नास टक्क्यावरती आल्या, पन्नास टक्क्यावरच्या मुली शंभर टक्क्यावरती निघून गेले. सांगायचं तात्पर्य म्हणजे पाच नवरदेव ते एकच नवरी. काही लोकांना लग्न होऊ राहत, काही नाही राहत, काही लोक हातोर बागा राहत, जेवण पाणी कमी.
काय भागार राहणार? हा हो
शहाणा माणूस बोलूच देतात नाही.
तुम्ही माय ना शाना हाड्या तुम्ही आवाज न करतो बडीव ना ते नालायक ना मूर्ख. तो बाकी विषय कट कर.
हा काय?
तुला माहितीये का या सर्व रिकामा कामे तो शिवा बोकरस.
हा का?
मी शिवा बोले बनावस आणि शिवा बोले काय तर.
चालेल चालेल.
हो रामराज्य
राम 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 राम.
शांताराम पाटील, तुम्ही गोळी मनाकडे तुम्ही हातला चढवून तुम्ही आज झाडाची मातो
पोऱ्याने टेन्शन दिलं, पोऱ्या बायको मागे राहना
कसाबद्दल काय सांगू पाटील तुम्हाला, ते मर्यादा खलास होई घेऊ.
आणि मर्यादा कोणा पोटणी ती कोणले माहिती राहिले.
मर्यादा राहिली नाही म्हणून टाइमवर पाणी पडत नाही. तुम्ही चांगली कल्पना संबंधाला कामे मी करत असं.
बराबर आहे.
शिरपूर तालुका रोहिणी म्हणून गाव आहे.
आपला धुळा तालुका मा हा पूर हा हा
हा हा असं आहे का? कोणत्या? बरोबर. हा, त्यामध्ये संतू पाटील त्या भेटल्या होतात म्हणे, शोभो मला दोन पोरी चांगले जर स्थळ होते पाहुणे लय जात म्हणे.
बस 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 बस, एवढं काम आपलं करा राव.
तुम्ही तर आपला जवळ ना माणूस होतो.
बराबर आहे,
मी कोणच चांगलं करतो, तुम्हाला वाईट करतो.
बराबर आहे. कोण चांगलं करत तुम वा काय बोलला ना जुवान तू.
<laughs> तुम्हाला रागू नका पाटील.
आणि मग
तसं नाही तसं मी कोणा दोन हाता चार हात करत नाही.
दोन हात ना चार हात,
मग कोणा जोडा तुम्हाला मोड तुम्ही.
बराबर आहे. कोणच जोडत तुम मो अ भाऊ तू काय बोलली गेली राय ना.
शांताराम पाटील तुम्हाला पोरांना संबंध म्हणा तुला जोडी दे, त्यांनाबद्दल काय वाद नाही.
हा हा काय विशेष आहे तोंड दाबानं?
मला टोन दाब न पडी, मला टोन दाब न पडी. हे
बाई ना तोंड दाबणं पडी तू बाई ना तू उपडी बी काय ते मला काय लेणं आहे?
ओ म्हणा बापरे, ओ म्हणा बापरे, बरं होय गे बाप, मागे ते नावा पास होय गे. तुम्ही का म्हणा बिडार गोल करा मागे होतात म्हणजे यांना अर्थ तुम्हाला समजता नाही.
तुम्ही सांगा ना तोंड दाबा म्हणे. नाही, टेन्शन लेणे का नाही, टेन्शन देणे का नाही.
पैसा देना पडीत
तडून मन काम झाये काढात म्हणजे तुम्हाला हात माती ना पैसा बँक मा आहे.
झाली. हा ओ म्हणा बापरे, तुम्ही त्यांना दोन एक किलोमीटर गॅप टाक द्या ना तुम्ही.
अमोल दादानं मना अकाउंट खातं येतडे.
हा असं आहे का?
हा हा चला ना.
चालेल चालेल चालेल, चला जाऊ चला.